आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा येथील साई बडगुजर व दर्शन बडगुजर यांच्या उल्लेखनीय यशाबद्दल सूर्यवंशी क्षत्रिय बडगुजर समाजाकडून सत्कार. शिंदखेडा येथील चिरंजीव साई संदीप बडगुजर आणि डॉक्टर दर्शन धनराज बडगुजर यांनी दोन भिन्न क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन करून शहराचं नाव उज्ज्वल केलं आहे. त्यांच्या या यशाबद्दल सूर्यवंशी क्षत्रिय बडगुजर समाजाच्या वतीनं दोघांचा शाल, श्रीफळ व फुलहार देऊन सत्कार करण्यात आला. मुकेश आर पटेल निवासी सीबीएसई स्कूल दहावीचा विद्यार्थी साई संदीप बडगुजर यानं राष्ट्रीय आर्थिक शिक्षण केंद्र आयोजित आर्थिक साक्षरता प्रश्नमंजुषा स्पर्धेत देशात प्रथम क्रमांक पटकावला. या यशामुळे शिंदखेडा शहराचा तसेच बडगुजर समाजाचा गौरव वाढलाय. तर डॉक्टर दर्शन बडगुजर यांनी भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज Dhule येथून एम बी बी एस पदवी मिळवली असून या शिक्षण काळात त्यांनी चार गोल्ड मेडल्स प्राप्त केले. सध्या ते शिंदखेडा इथं नगरपंचायत संचलित आपला दवाखान्यात मेडिकल ऑफिसर म्हणून रुजू झाले. दोघांनीही आपल्या यशाचं श्रेय आई-वडील आणि कुटुंबियांच्या मोलाच्या मार्गदर्शनाला दिले. याप्रसंगी समाजाच्या वतीनं झालेल्या सत्कार सोहळ्यात अध्यक्ष चंद्रकांत बडगुजर, उपाध्यक्ष गुलाबराव बडगुजर, सचिव राजेंद्र बडगुजर, सल्लागार विक्रम बडगुजर, सल्लागार प्रकाश बडगुजर, सहकार्याध्यक्ष रवींद्र बडगुजर, संघटक धनराज बडगुजर, सहसचिव दीपक बडगुजर, सदस्य अरुण बडगुजर, संदीप बडगुजर, मोतीलाल बडगुजर, भगवान बडगुजर, राकेश बडगुजर, सागर बडगुजर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान समाजाचे अध्यक्ष चंद्रकांत बडगुजर व उपाध्यक्ष गुलाबराव बडगुजर यांनी चिरंजीव साई व डॉक्टर दर्शन बडगुजर यांचं अभिनंदन करून भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.